गुजरात राज्यात सोनगडकडे लाकडांनी भरलेला जाणारा मालट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कोंडाईबारी घाटात मालट्रकचा भीषण अपघात. या अपघातात दोन जखमी असून मालट्रकचे मोठे नुकसान झाले आहे, तर सर्वत्र लाकडे पसरलेली दिसून आली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहेत. वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघात घडला आहे. लाकडे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे सव्वीस टी अडुसष्ट एकसष्ट चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन महामार्गाच्या बाजूला खड्ड्यात पडल्याने अपघात झाला आहे. यात मालट्रकमधील लाकडं सर्वत्र पसरलेले दिसून आले, तर ट्रकचा काही भाग चक्काचूर झाला आहे. या अपघातात चालक व सहचालक दिनेश बाळू गावित वयवर्षे तेवीस राहणार सोनगड आणि विकास मिराजी गावित वयवर्षे तीस पिंपळनेर तालुका साक्री यांना ट्रकमधून बाहेर काढून स्थानिक नागरिक व महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस चौकी यांनी मदत करत पोलीस वाहनांमध्ये तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी पाठवले. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.